नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीचा निकाल आणि त्यानंतरचा फुटीरांना धडा शिकवण्याचा इरादा लोक अजूनही बोलून दाखवत आहेत. परिणामी भारतीय जनता पक्षाच्या वळचणीला जाऊन सत्तास्थानावर बसलेली शिंदे शिवसेना आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रचंड अस्वस्थता असल्याचं दिसून येत आहे. बारामतीत काही करून राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या राजकारणाला मोठा ब्रेक लावण्याची खेळी भारतीय जनता पक्षाने अजित पवारांना ताकद देऊन केली. मात्र काय घडलं? बारामतीत अजितदादा फडणवीसच काय, भाजपच्या महाशक्तीचीही डाळ शिजली नाही. या निवडणुकीत भाजपाला नव्हे, अजितदादांच्या राजकारणाला मात्र मोठा दणका बसलेला आहे. निवडणुकीत सुप्रिया सुळे 1.5 लाख मताधिक्याने विजयी झाल्या आणि तेवढ्याच मतांनी सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. प्रचंड ताकद लावून ही बारामतीत हार झाल्यानंतर अजितदादा बॅकफुटवर येण्याची चिन्हे आहेत. त्यातच लोकसभा निवडणुकीत साऱ्या बाजूने घेरण्याच्या चाली रचलेल्या विरोधकांना पवारसाहेब काही सोडण्याची शक्यता नाही. याच भावनेतून आता अजितदादा यांनी बारामतीतून विधानसभेची निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेऊ शकतात. याबाबतची घोषणा अजितदादा कुठल्याही क्षणी जाहीर करू शकतात असं बोललं जात आहे. मात्र अजितदादा आपली भूमिका काय आणि कशी घेतील याकडे मात्र सगळ्यांचं लक्ष लागणार आहे, लागलेलंही आहे. बारामतीतील लोकांचा मूड लक्षात घेऊन अजितदादा न लढण्याचा पवित्रा घेऊन बारामतीकरावर भावनिक जाळे टाकतील असंही बोललं जाऊ लागलं आहे. तसं जर झालं तर विधानसभेच्या निवडणुकीत पवारसाहेब यांच्याकडून युवा नेते युगेंद्र पवार रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. राजकारणात त्या शक्यता वाढत असल्या तरीही अजितदादा यांच्या खेळीकडे उभ्या महाराष्ट्राचं लक्ष राहील आणि या निवडणुकीत फुटीरांना अद्दल घडवण्यासाठी कसा डाव टाकणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. बारामती जिंकल्याशिवाय महाराष्ट्रातील निकालाचा आनंद होणार नाही असं सांगून लोकसभेच्या 2019च्या निवडणुकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बारामतीवर डोळा ठेवला होता. त्या निवडणुकीत हरल्यानंतर या निवडणुकीत म्हणजे 2024मध्येही भारतीय जनता पक्षाने अजितदादा यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली. या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांना पराभूत करण्याच्या हेतूने राज्यातील शिंदे, फडणवीस आणि अजितदादांची सगळ्यांची ताकद लागली. त्यानंतर ही कमी की काय म्हणून केंद्रातील भाजपनेही वाटेल त्या मार्गाने बारामती जिंकण्याचा प्रयत्न केला, पण पवार साहेबांच्या डावपेची राजकारणात भाजपला पुन्हा पराभवाचे तोंड पाहावे लागले. या निवडणुकीत पवार साहेबांना संपवायचे, सुप्रिया सुळे यांना हरवायचे, त्यासाठी कोणत्याही टोकाला जायचे, या भाजपाच्या कृत्याला बारामतीकरांनी जबरदस्त उत्तर दिलं आणि सुप्रिया सुळे यांनाच निवडून आणलं.
या निकालाने अजितदादांना मोठा हादरा बसलेला आहे. त्या पलीकडे विधानसभेच्या निवडणुकीत हे अजितदादांना घेरण्याच्या हेतूने युगेंद्र पवार यांना मैदानात उतरवण्याची चाल आता खुद्द पवारसाहेब खेळू शकतात. अर्थात हे गेल्या काही दिवसापासून बोललंही जाऊ लागलं आहे. त्यामुळं अजितदादा नवी चाल खेळण्याच्या प्रयत्नात असल्याची चर्चा आहे. अर्थात या निवडणुकीत बारामतीतून न लढता राज्यातील पक्षाच्या इतर उमेदवारांसाठी झटण्याचा आणि राज्यातील तेही महायुतीत आपले नाणे खणखणीत ठेवण्याच्या दृष्टीनं ते प्रयत्न करतील असं सांगण्यात येत आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीचं पारडं जड राहिलं तरीही विधानसभेच्या निवडणुकीत मात्र महायुतीला पुन्हा एकदा जोर का झटका बसण्याची भीती आहे. त्यामुळे आता सावध होऊन एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार आपली पावले टाकणार आहेत. अजितदादा अशी काही वेगळी खेळी करतील काय, तुम्हाला काय वाटतं? तुमचा अंदाज कृपया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.